ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो, नमस्कार. आज आपण श्री भालचंद्र देसाई, गोवा यांचा सखा माझा नारायण हा लेख प्रथम ऐकणार आहोत. श्रीयुत भालचंद्र देसाई लिहितात, मी मूळचा गोव्याचा. गोवा भारतीय अंमलाखाली आला आणि महसूल खात्याचा कारभार सांभाळण्यासाठी ट्रेनिंग घ्यावे लागे. माझी मामलेदार म्हणून नेमणूक झाली आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर प्रशासन करण्यासाठी मला रत्नागिरी जिल्ह्यात ट्रेनिंगसाठी पाठविले. रत्नागिरी तालुक्यात महसूल खात्याचा कारभार कोणत्या धर्तीवर चालतो हे प्रशिक्षण घेत असतानाच याच तालुक्यात पावस या गावी स्वामी स्वरूपानंद या नावाचे सिद्ध पुरुष असल्याचे आमच्या कानावर आले. झालं, 2 नोव्हेंबर 1971चा तो दिवस होता. रविवार असल्यामुळे ऑफिसमध्ये जाण्याची आडकाठी नव्हती. आम्ही दोघे रत्नागिरी पावस अशी ST बस पकडून सकाळच्या वेळेस पावस येथे आलो. परमपूज्य स्वामीजींकडे जाण्यास त्यावेळी गौतमी नदी होडीतून पार करावी लागत असे. होडीत बसून आम्ही पैल तीरावर आलो आणि परमपूज्य स्वामीजींच्या आश्रमात पोहोचलो. वेळ सकाळची होती. आम्ही आश्रमात पोचल्यावर तिथे आम्हाला बाहेर बसायला सांगण्यात आलं. परमपूज्य स्वामीजी स्वर्गीय भाऊराव देसाई यांच्या अनंत निवासमध्ये एका खोलीत बसून साधनेत मग्न असत. त्यांच्या भेटीस आल्या गेल्यांना दर्शन देत असत, मार्गदर्शन करीत असत. प्रकृतीत अत्यंत अशक्तपणा दिसत होता. आम्ही दोघे अनंत निवास या घराच्या प्रांगणात बसून होतो. आम्हाला एकेकट्याला आत येण्याबद्दल सूचना मिळत असे आणि त्यानुसार माझा सहकारी मित्र स्वामीजींचे दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर मला आत येण्याची सूचना मिळाली. परमपूज्य स्वामीजी पलंगावर बसलेले होते व मला त्यांनी दर्शन दिले. तथापि मला थोडा वेळ बाहेर थांबण्यास सांगितलं. त्यानंतर त्यांच्या बोलावण्याची वाट पाहत आम्ही दोघेही अंगणात बसलो.
थोड्या वेळात त्यांनी फक्त मलाच आत पुन्हा एकवार येण्यास सांगितलं. ही संधी साधून मी ते बसल्या ठिकाणी पलंगावर वाकून नमस्कार केला व त्यांनी माझ्या पाठीवर मोठ्या प्रेमाने आशीर्वादपर थाप दिली व अजपाजपाचा अनुग्रह दिला. या मंत्राची साधना कशी करावयाची हे समजावून सांगितलं. अजपाजप पद्धती सांगताना परमपूज्य स्वामीजींनी असाही उपदेश केला की हा जप आत्मस्वरूपाचा असल्यामुळे तो मोठ्याने म्हणजे दुसऱ्याला ऐकू जाईल असा म्हणू नये. आपणच आपल्या देहामध्ये जो श्वास चालू असतो तेथे लक्ष केंद्रित करून या श्वासाचा चालू असलेला सूक्ष्म ध्वनी आपला आपणच ऐकावा. नंतर त्यांनी स्वतः रचलेल्या अभंगाचे पुस्तक संजीवनी गाथा प्रसाद भेट म्हणून स्वतः सही आणि तारीख लिहून माझ्या हातात दिलं व सांगितलं की प्रस्तुत पुस्तक दोन्ही हातात धरून डोळे झाका आणि डोळे बंद असतानाच चटदिशी उघडून कोणत्याही अभंगावर तर्जनीने बोट ठेवा. त्यांच्या या सूचनेनुसार मी संजीवनी गाथा उघडून एका अभंगावर तर्जनीचे बोट ठेवले. तो अभंग होता 153वा व त्या अभंगाची प्रारंभीची ओळ होती, सखा माझा नारायण. एका गोष्टीबद्दल माझी जिज्ञासा जागी झाली आणि ती म्हणजे परमपूज्य स्वामीजींनी प्रसाद भेट म्हणून संजीवनी गाथा हे पुस्तक दिल्यानंतर डोळे झाकून ते पुस्तक उघडून एखाद्या अभंगावर तर्जनीचे बोट ठेवण्याची, या बाबीचा मला उलगडा हवा होता. माझ्या तेथील वास्तव्यात मी ही बाब आश्रमातील काही जणांकडे बोललो. त्या सर्वांच्या सांगण्यामध्ये एक मुद्दा समान होता, तो म्हणजे आपल्या जीवनाच्या विशेषतः आपल्या पारंपरिक वाटचालीत आपणासमोर आलेल्या किंवा असलेल्या समस्यांचा बोध होणे व आपणासमोर असलेल्या प्रश्नांचं उत्तर त्यात मिळतं की काय याचा शोध घेणे. हा विषय मी स्वर्गीय भाऊराव देसाई यांच्याकडे चर्चा करताना त्यांनी मला परमपूज्य कै गोळवळकर गुरुजींनी नुकत्याच स्वामीजींच्या घेतलेल्या भेटीचा सविस्तर वृत्तांत सांगितला व त्यांनीही संजीवनी गाथा प्रसाद भेट देऊन त्यांच्या उघडण्यात कोणता अभंग आला त्याचा निर्देश केला. तो होता अभंग क्रमांक 120 व त्यातली पहिली ओळ होती, ध्येयासाठी जगू सोसू सुखदुःखे, ध्येयासाठी जगू सोसू सुखदुःखे.
ध्येयासाठी सुखे वेचू प्राण. आणि अभंगाची शेवटची ओळ अशी आहे, स्वामी म्हणे मन ध्येय समर्पून होऊची आपण ध्येय रूप. परमपूज्य गुरुजींच्या जीवनाशी अगदी समर्पक असा तो अभंग आहे. यातून मला मिळालेल्या अभंगावर माझं चिंतन सुरू झालं आणि त्या अभंगातून मला काही अर्थबोध होतो का यावर माझे विचार सुरू केले. परमपूज्य स्वामीजींच्या वर निर्देश केलेल्या अभंगामध्ये माझ्यापुरतं मला मार्गदर्शन झालं आणि ते म्हणजे सखा माझा नारायण या त्यांच्या प्रसाद भेटीच्या अभंगातून. तेव्हापासून मी नारायण हे माझे आराध्य दैवत असं मानत आलेलो आहे आणि इतर सर्व देवता मग त्या कोणत्याही असेना का त्या नारायण स्वरूपात पाहण्याची मनाला सवय लावली आहे. परमपूज्य स्वामीजींच्या संपर्कात येऊन त्यांनी दिलेली उपासना माझ्या दैनंदिन जीवनात आल्यापासून तो आजपर्यंतचे गेले 38 वर्षाचे जीवन सुरळीत चालू आहे. त्यानंतर आजच्याच वाचन भागात आपण श्रीयुत अरविंद हरचेकर गोरेगाव यांनी लिहिलेला कृपासागर स्वामी हा पुढचा लेख ऐकण्यास सुरुवात करीत आहोत. श्रीयुत अरविंद हरचेकर लिहितात, संसारात भरती ओहोटीप्रमाणे सुखदुःखे येतच राहतात, पण कठीण समय प्रसंग तारून नेण्यात गुरु आपल्या पाठीशी असतात. यासाठी तुमची श्रद्धा निष्ठा अतूट पाहिजे. त्यात सातत्य असणे, श्रद्धेबरोबर कर्म सुद्धा वर्तन सुद्धा चांगले असणे आवश्यक आहे. जीवनात आपण धर्माने वागलो आणि कर्मशील बनलो तरच गुरुचा आशीर्वाद सतत आपल्या बरोबर आहे अशी दृढ भावना असावी लागते. माझे काका कै सखाराम आनंदराव हरचेकर डॉक्टर आणि वडील कै दत्तात्रय पांडुरंग हरचेकर इन्स्पेक्टर सोलापूर येथे व्यवसायानिमित्त स्थायिक झाले होते. विशेषतः एप्रिल मे महिन्यात कुटुंबासह मावळंगे मुक्कामी येत असत. स्वाभाविकतः श्री स्वामी स्वरूपानंदांचे दर्शन घडत असे. डॉक्टर काकांचा उजवा हात खांद्यावर पर्यंत जात नसे.
त्यांना प्रयास व यातना व्हावयाच्या. त्यांच्या परीने त्यांनी डॉक्टरी औषधे, उपाय उपचार केले आणि नाद जवळजवळ सोडून दिला होता. परंतु एके दिवशी श्री स्वामी स्वरूपानंदांच्या दर्शनानंतर त्यांनी काकीला बोलावण्यास हात वर केला आणि हात पुष्कळच मोकळा झाल्याचे जाणवले आणि लक्षात आले की आपण औषध उपचार थांबून बरेच महिने झाले असताना हा काय प्रकार, चमत्कार. यालाच श्रीची कृपा म्हणतात. आमच्या पिढीला म्हणजे श्री चंद्रकांत हरचेकर आणि अरविंद हरचेकर यांना कसे अनुभव आले ते पाहूया. माझा भाऊ चंद्रकांत 2-3 वर्ष पावसेस शिवणकाम करून उदरनिर्वाह करत होता. 1962 पर्यंत महिन्याकाठी त्याला रुपये 110 मिळत असत. शिक्षकाची नोकरी खंडित तात्पुरती होत असे, परंतु 1962च्या सुमारास त्याला कायम स्वरूपाची शिक्षकाची नोकरी रुपये 70 मासिक पगारावर मिळणार होती. द्विधा मनस्थितीतही सर्वांनी शिवणकाम चालू ठेवण्याचे सल्ले दिले. भाऊंनी मात्र श्री स्वामी स्वरूपानंदांसमोर व्यथा मांडली. श्री स्वामी स्वरूपानंदांनी त्याला शिक्षकाच्या नोकरीवर हजर राहण्याचा प्रेमळ आज्ञासमान सल्ला दिला. भाऊ कोणताही दुसरा विचार मनात न आणता नोकरीवर हजर झाला आणि त्यांनी वयाची 75 ओलांडली आहे. मिळणाऱ्या निवृत्ती वेतनात पती पत्नीस श्री स्वामींच्या आशीर्वादाने आजही मीठ भाकर भात मिळत आहे. दुसरी गोष्ट, भाऊ मावळंगे पावस सोडून मुंबई वगैरेला जाताना श्री स्वामींना नमस्कार करून आज्ञा घेऊन प्रयाण करावयाचा. त्याचा दुसरा मुलगा विवेक तेव्हा 5-6 वर्षाचा लहान होता. सौ गीतावहिनीचे वडील सोबतीस ठेवून भाऊने मोठ्या मुलासह मुंबईला प्रयाण केले. इकडे रांजणात पाणी नव्हते म्हणून मुलगा आईला सांगण्यास आला. तेव्हा आईने त्याला तू काढ पाणी विहिरीतून असे सांगितले. मुलगा पाणी काढताना विहिरीत पडला. धप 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 असा आवाज आला. सौ वहिनी आणि वडील हाका मारित होते, आरडाओरडा करीत होते, पण जवळपास कोणीच नव्हते. श्री स्वामींची लीला अगाध म्हणतात ना. सौ वहिनींच्या वडिलांनी मोठा बांबू विहिरीत टाकला आणि मुलगा हातपाय हलवत बांबू धरून राहिला. हीच होय माऊलीची स्वामींची कृपा.
श्री स्वामी स्वरूपानंदांचे दर्शन घेताना वेळोवेळी स्वामी आमची आस्थेने आणि कळकळीने चौकशी करीत असत. त्यांचा आवाज एकदम मृदू होता आणि बोलणे शांत आणि क्षीण असावयाचे. कांती अत्यंत तेजस्वी होती. त्यांच्या जवळचे सेवक आम्हाला सांगायचे की त्यांना कोणतीही भेटवस्तू, नारळ, पैसे इत्यादी दिले तर ते स्वतः हात लावून परत करावयाचे. असेच एकदा मी नारळ आणि रुपये 3 दिले. ते त्यांनी हे सर्व मला काय करायचे असे म्हणून परत केले. मी आग्रह केला की काहीतरी भेट स्वीकारा. कळकळीच्या विनंतीला मान देऊन 1 रुपया ठेवला आणि 2 रुपये मला दिले. मी आज तागायत ते 2 रुपये दसरा दिवाळीत पूजेला ठेवून पूजा करतो. अडीअडचण, संसारिक, नैसर्गिक आपत्ती ही माझ्यावर येऊन गेल्या, परंतु हात पसरण्याची वेळ मात्र आली नाही. आपोआप चणचणीवर मात्र मात झाली आहे. हीच ती श्री स्वामींच्या कृपेची सावली. या ठिकाणी हा दुसरा लेखही आजच्या वाचन भागातील पूर्ण होत आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.